वैतरणा वन्यजीव वनपरिक्षेत्रात पक्षी सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र शासनाच्या वतीने दरवर्षी 5 नोव्हेंबर ते 12 नोव्हेंबर या कालावधीत अरण्य ऋषी श्री मारुती चितमपल्ली आणि प्रसिद्ध पक्षीतज्ज्ञ डॉक्टर सलीम अली यांच्या जयंतीनिमित्त पक्षी सप्ताहाचे आयोजन केले जाते. त्यानिमित्त ठाणे वन्यजीव विभागाच्या वैतरणा वनपरिक्षेत्रात विविध उपक्रम राबवण्यात आले. पक्षी सप्ताहात परिमंडळातील शाळांमध्ये व गावांमध्ये पक्षी संवर्धनाबाबत जनजागृती करण्यात आली. तसेच 9 नोव्हेंबर रोजी मौजे क्वारीपाडा येथील निसर्ग पर्यटन केंद्रात सकाळी 7 वाजता पक्षी निरीक्षणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत झालेल्या या निरीक्षण मोहिमेत सहभागी विद्यार्थी, अभ्यासक आणि निसर्गप्रेमींनी क्वारीपाडा जंगल परिसरात विविध पक्ष्यांचे निरीक्षण केले. निरीक्षणादरम्यान वनपिंगळा, बगळा, बदक, कोतवाल, पोपट, सुतार, भारद्वाज अशा अनेक पक्षी प्रजाती दिसून आल्या. या उपक्रमात वनपक्षी मित्र, माहुल, निसर्ग न्यासचे पदाधिकारी, वन्यजीव अभ्यासक तसेच पाऊल कन्झर्वेशन फाउंडेशनचे अध्यक्ष सुनील लाड, सदस्य रोहिदास डगळे, मनीष व्यापारी, वनमित्र विनोद धलपे आणि वनकर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर क्वारीपाडा निसर्ग पर्यटन केंद्रात नव्याने विकसित करण्यात आलेल्या वन उद्यानाला अरण्यऋषी श्री मारुती चितमपल्ली वन उद्यान असे नामकरण करण्यात आले. या उद्यानाचे उद्घाटन ठाणे वन्यजीव विभागाचे उपवन संरक्षक राहुल गवई यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमास तानसा अभयारण्याचे सहाय्यक वनसंरक्षक दत्तात्रय मिसाळ, वैतरणा वन्यजीव परिक्षेत्राचे वनपरिक्षेत्र अधिकारी प्रकाश चौधरी, तानसा अभयारण्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी परहर आदी सर्वजण उपस्थित होते.